आज आपण बनवतोय कण्हेरी. नाव ऐकून कदाचित कळणार नाही की ही कण्हेरी म्हणजे नक्की काय भानगड आहे, कुठले जॉनर किंवा कुठल्या कॅटेगरीची ही रेसिपी आहे. सततच्या पावसामुळे ह्या वातावरणामध्ये बॅक्टेरियल आणि व्हायरल आजारांचं प्रमाण खूप जास्त आहे. वरचेवर लोक, एस्पेशली मुलं खूप आजारी पडतायत. तब्येत थोडी नरम गरम असली ना की खायची इच्छा होत नाही, तोंडाची चव जाते, गोळ्या औषधं चालू असतील तर ॲसिडिटी पण वाढलेली असते. अशा वेळेला पोटाला हलकं असं अन्न आपण खातो, जसं की मूग डाळीची खिचडी, गुरगुट्या भात, मऊ भात, एटसेट्रा एटसेट्रा. तर पर्टिक्युलर ह्या वेळेसाठी, ह्या पर्पजसाठी ॲप्ट असणारी ही रेसिपी आहे कण्हेरी. एरवी पण आपल्या बॉडीमध्ये, आपल्या शरीरामध्ये पित्त वाढलं असेल, ॲसिडिटी खूप झाली असेल तर तेव्हा पण आपण कण्हेरी खाऊ शकतो. ब्रेकफास्टला खाऊ शकतो, लंचला खाऊ शकतो, डिनरला पण खाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीला एकदम म्हणजे एकदमच मस्त लागते. माझ्या मुलाला पण जेव्हा बरं नसेल ना तर बाकी गोष्टींना तो खूप नाकं मुरडतो, पण कण्हेरी मात्र आवडीने खातो. आणि कण्हेरीचा आंबट गोड असा सूदिंग फ्लेवर तोंडाची चव गेलेली असेल ना तरी पण परत आणतो. चला तर मग करूया आजीच्या बटव्यातून आलेली पचायला एकदम हलकी अशी पित्तशामक तोंडाची चव वाढवणारी कण्हेरी. रेसिपीची सुरुवात करूया. तर welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया तांदूळ. मी हा नॉर्मलच तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो इंद्रायणी तांदूळ घेऊ नका, बाकी कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. जर तुमच्याकडे साठवणीचा तांदूळ असेल आणि बोरिक पावडर त्याला लावली असेल तर तो तांदूळ धुवून घ्या आणि वाळवून घ्या. गॅसवर ठेवलं एक कढलं, त्यामध्ये आपण घालूया हा तांदूळ. गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला आणि थोडंसं परतायला आपण चालू करूया. आता यामध्ये घालूया जिरं. आता 2 मिनटं का होईना व्यवस्थित परतायचं आहे. त्यातलं जे मॉइश्चर आहे दोघांमधलं ते आता उडायला पाहिजे. ह्या लेवलपर्यंत आपल्याला परतायचं आहे आणि बारीक गॅसवरतीच परतायचं आहे. तांदूळ जसा जसा आपण परततो ना तसा तो ट्रान्सलुसंट जो असतो तो टर्न होऊन साधारणपणे पांढरट व्हायला चालू होतो. त्या स्टेजपर्यंत तरी आपल्याला हे परतायचं आहे. 1-2 मिनटं आपण सौते केल्यानंतर मस्तपैकी जिऱ्याचा आणि तांदूळाचा एक खमंग वास यायला लागतो आपल्याला. तांदूळ आपण जेव्हा परतून घेतो ना तर तेव्हा तो पचायला अजूनच हलका होतो, म्हणून ही स्टेप महत्त्वाची आहे. आता यामध्ये घालूया आमसूल आणि अगदी थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 15 सेकंद परतले तरी चालतील. 15 सेकंद नंतर आपण गॅस बंद करून टाकूया. हे जे मिक्सचर आहे ते आपण थोडंसं थंड करायला ठेवू आता अंदाजे 5 मिनटं. आता हे मिक्सचर बऱ्यापैकी गार झालं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊ.
आता आपल्याला ह्याची एक ओबडधोबड अशी पावडर करायची आहे. पूर्ण फाईन अशी पावडर करायची नाही, साधारणपणे त्याच्यामध्ये कोर्स टेक्स्चर असलं पाहिजे. आता घेतलाय कुकर, गॅस चालू करूया. गॅस मंद ठेवलाय आणि यामध्ये ॲड करूया आपण तूप. तुपाबरोबर काम करताना थोडंसं काळजीपूर्वक करायला लागतं, कारण तूप पटकन तापतं, पटकन जळतं, त्यामुळे गॅस कायमच लहान ठेवा. यामध्ये घालूया हिंग आणि यामध्ये घालूया मगाशी केलेली पावडर. एक 15 सेकंद का होईना आपण रोस्ट करून घेऊ. खूप जास्त रोस्ट करण्याची किंवा सौते करण्याची गरज नाही, कारण आपण तांदूळ व्यवस्थित आधीच मस्तपैकी सौते करून घेतला होता. या स्टेजला टाकूया पाणी. कण्हेरीची कन्सिस्टन्सी आहे ना ती साधारणपणे पेजेसारखी किंवा पॉरीजसारखी असते, तर त्यामुळे तुमच्या तांदूळाच्या अंदाजाप्रमाणे पाणी टाका. नॉर्मली भाताला जेवढं पाणी लागतं त्याच्यापेक्षा इथे जास्त लागणार आहे, कारण आपल्याला साधारणपणे अशी घट्टसर ती करायची नाही आहे, मऊसर करायची आहे. थोडीशी त्याला लिक्विड कन्सिस्टन्सी असली पाहिजे. यामध्ये घालूया मीठ, घालूया चवीपुरता गूळ. मी गुळाची पावडर टाकली आहे, त्यामुळे थोडीशी जास्त टाकते, कारण गुळाची पावडर चवीला थोडीशी कमी गोड असते. तुमच्या गोडाच्या हिशोबाप्रमाणे टाका, पण आमसूल टाकलेलं असतं, त्याला बॅलन्स करायचं असतं, त्यामुळे गूळ थोडासा का होईना हवाच. एकच नीट आपण मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावूया. लावूया कुकरचं झाकण आणि मस्तपैकी दणदणीत 3-4 शिट्ट्या तरी आपण ह्याला करूया. ही उरलेली पावडर मी स्टोअर करून ठेवली एका छोट्या बरणीमध्ये. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते वापरू शकता, स्टोअर करून ठेवू शकता. टिकते साधारणपणे एक आठवडा तरी टिकते. कुकर आपला शांत झालाय. आता आपण कुकरचं झाकण काढूया. आपली कण्हेरी आता व्यवस्थित मस्तपैकी तयार झाली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट हवी किंवा थोडीशी अजून पातळ हवी, तर त्याप्रमाणे पाणी जास्त टाकून किंवा थोडंसं गॅसवरती अजून तुम्ही ठेवून त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही मॅच करू शकता. एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी सर्व करूया. मस्तपैकी यावरती घालूया तुपाची धार आणि आपली सुपर टेस्टी अशी पचायला हलकी अशी कण्हेरी तयार आहे, ready to serve. Enjoy.
आज आपण केली पारंपरिक अशी रेसिपी कण्हेरी. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चल आता मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.